नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. थोड्या दिवसांपूर्वी अमरावती ते मुंबई विमानसेवा सुरू करण्यात आली. त्यावेळी MADCच्या MD Swati Pande यांनी अमरावती येथे मोठ्या थाटात पत्रपरिषद घेऊन अमरावती विमानतळाचे विशेषतः वर्णन केले होते. प्रादेशिक संपर्क योजनेच्या अंतर्गत अमरावती ते मुंबई आणि मुंबई ते अमरावती अशी सेवा 2100 रुपयात देण्यात येणार असे घोषित केले होते. तेव्हा पांडेबाईने मोठा उदारतेचा भाव आणून प्रति व्यक्ती 4062 रुपये इतका खर्च असूनही 2100 रुपयात आम्ही प्रवाशांना ही सेवा देणार असे जाहीर केले होते. मात्र आता या बाईने दाखवलेले मृगजळ प्रत्यक्षात किती फोल होते हे दिसून आलेले आहे. आता या सेवेचे दर 8000 रुपयापर्यंत गेलेले आहेत. म्हणजे प्रत्यक्ष खर्चाच्या जवळपास दुप्पट पैसा प्रवाशांकडून वसूल करण्यात येत आहे. RCIचं उड्डाण म्हणजे क्षेत्रीय संपर्क वाढवण्याच्या उद्देशाने आणलेला जो काही उदारतेचा आव दाखवला होता तो आता गुंडाळण्यात आला आहे. याच महिन्यात 16 तारखेला या विमानसेवेचा सोहळा पार पडला. आठवड्यातील 3 दिवस म्हणजे सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवसांमध्ये 72 प्रवाशांसाठी नियमित फ्लाईट सुरू होईल असे घोषित करण्यात आलेले होते. अमरावतीकरांना 4 ते 8 दिवस सेवा दिल्यानंतर आता जो काही भाववाढीचा भुर्दंड बसणार आहे त्याला प्रवाशांमधून घोर विरोध दर्शविण्यात येत आहे. त्याचवेळी याच पांडेबाईंनी अमरावती ते अहमदाबाद विमानसेवेची घोषणाही केलेली होती. सध्याच्या घडीला अमरावतीत केवळ दिवसाच विमान उतरू शकते. या सर्व कार्यक्रमात प्रवाशांवर जास्तीत जास्त प्रवास भाड्याचा भुर्दंड कसा बसेल तेच जणू लक्षपूर्वक पाहण्यात येत आहे. सुरुवातीला मारे गाजावाजा करून प्रवाशांना आकर्षित करण्यात आले. कमी भाड्याचे मनाचे मांडे खाणाऱ्या अमरावतीकरांना या पांडेबाईंनी आता चक्क वाऱ्यावर सोडलेले दिसते. आपली जनता कमालीची सोशिक आहे. आता काही दिवसानंतर अमरावती विमानतळाच्या विकासाची योजना आखण्यात आलेली आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये दक्षिणातील आशियातील सर्वात मोठे पायलट ट्रेनिंग सेंटर म्हणजेच वैमानिक घडविण्यासाठी प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात येईल असे सांगण्यात आले. अमरावती आणि पश्चिम विदर्भासाठी सुरू करण्यात आलेला हा ड्रीम प्रोजेक्ट आता अचानक महाग झालेल्या प्रवास भाड्यामुळे गटांगळ्या खात आहे असे दिसते. अमरावती सारख्या शहराला निश्चितच विमानसेवेची गरज होती. ती सेवा सुरू झाली म्हणून अमरावतीमध्ये हर्षाचे वातावरण होते. ही विमानसेवा सुरू असताना जणू काही आम्ही अमरावतीकरांवर उपकारच करीत आहोत अशा भावनेने अमरावतीकरांना जे गाजर दाखवले गेले त्यामुळे आता केवळ अमरावतीच नव्हे तर या विभागातील इतर जिल्ह्यांनाही त्याचा फायदा घेता आला असता.
कारण आतापर्यंत विदर्भातून केवळ नागपूर शहरातूनच विमानसेवा उपलब्ध होती. आता अमरावतीसही तो मान देताना अमरावतीकरांच्या कडून पुरेपूर वसुली करण्याचा डाव स्पष्टपणे दिसून आला आहे. यामुळेच उद्या अमरावतीकर मुंबईला जाण्यासाठी या महागड्या सेवेचा उपयोग करण्याऐवजी केवळ 3000 रुपयात दुरांतो सारख्या गाडीने रात्री मस्तपैकी झोपून प्रवास करणे पसंत करतील. त्यामुळेच या विमान सेवेपेक्षा आपली दुरांतो बरी हीच बाब ठरणार आहे खरी. हे आता अमरावतीकरांनी मनोमनी ठरवलेले दिसते. मात्र स्वाती पांडे यांच्या मृगजळामुळे अमरावतीकरांची चांगलीच करमणूक झाली एवढे मात्र खरे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.